राम राम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तूर या शेतमालाचे बाजारभाव. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर आपण इथे वेगवेगळे शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. तर पहिली जी बाजार समिती आहे इथे पैठणी बाजार समिती आहे. इथे अकरा क्विंटलचा आवक होता, नऊ हजार तीनशे पन्नास रुपये कमीत कमी दर आणि दहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. नंतरची बाजारपेठ मित्रांनो वरोरा शेगाव ही बाजारपेठ आहे. सहा क्विंटलचा इथे आवक होता, आठ हजार रुपये कमीत कमी दर आणि दहा हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. नंतरची बाजारपेठ मित्रांनो वरोरा खांबाडा ही बाजारपेठ आहे. नऊ हजार रुपये नऊ क्विंटलची आवक होती, आठ हजार पाचशे रुपये कमीत कमी दर आणि दहा हजार रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. भिवापूर इथे पाच क्विंटलची आवक होती, नऊ हजार आठशे रुपये कमीत कमी दर आणि दहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. मांढळ इथे नऊ क्विंटलची आवक होती, नऊ हजार एकशे पन्नास रुपये कमीत कमी आणि दहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर इथे भेटला. नंतरची बाजारपेठ मित्रांनो शेगाव ही बाजारपेठ आहे. पंचवीस क्विंटलचा आवक होता, दहा हजार सहाशे रुपये कमीत कमी आणि दहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. मित्रांनो, आज का ही रविवारचे बाजारभाव आहे. बऱ्याचशा बाजार समित्या रविवारी बंद राहते, मार्केट थोडंसं थंड राहते, त्या कारणानं बाकीच्या बाजारपेठेचे भाव इथे अपडेट झालेले नाही आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण डेली बेसिसवर मी तुमच्या तुमच्यासाठी इथे वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.